पाहुणे हो, जमीन किती आहे तुमच्याकडं?
लय मोठा पठार आहे आपल्याकडं.
काय लावेल मग शेतात?
लावेल काहीच नाही आपण त्यात. लोकांचे ढोरं चरते आणि सरकारनं झाडं लावून ठेवले आपल्या जमिनीत. ओ, तुमची जमीन थोडी ती फारस्टी, ती गायरान सरकारी जमीन आहे ती. सरकार बी आपलंच आहे ना मग. अबकी बार मोदी सरकार.
अहो, तुमच्या नावावर किती जमीन आहे?
2 एकर.
आधी सांगून देतो, आपली पोरगी शेतात जाणार नाही बर का.
मग जमीन कशाला पाहिजे, इकून खायला?
पोरीला बोलवतो मी. जम्बो, इकडे.
वाव, काही भारी नाव आहे. जम्बो राहुल, जम्बो जम्बो राहुल रा जम्बो. चुप रे पिसाळेल. को याच मॉडेल मध्ये दुसरा पीस भेटणार नाही का कलर बदलून?
अरे माकड तोंड्या, इथं सेल लागेल आहे का? रस्ते का माल सस्ते में.
चुप रे तू, चुप रे, नाही तर मी मारून टाकीन तुला.
पाहुणे हो, आपल्याला पोरग वळण बा. पाहुणे हो, जमीन किती आहे तुमच्याकडं?
लय मोठा पठार आहे आपल्याकडं.
काय लावेल मग शेतात?
लावेल काहीच नाही आपण त्यात. लोकांचे ढोरं चरते आणि सरकारनं झाडं लावून ठेवले आपल्या जमिनीत. ओ, तुमची जमीन थोडी ती फारस्टी, ती गायरान सरकारी जमीन आहे ती. सरकार बी आपलंच आहे ना मग. अबकी बार मोदी सरकार.
अहो, तुमच्या नावावर किती जमीन आहे?
2 एकर.
आधी सांगून देतो, आपली पोरगी शेतात जाणार नाही बर का.
मग जमीन कशाला पाहिजे, इकून खायला?
पोरीला बोलवतो मी. जम्बो, इकडे.
वाव, काही भारी नाव आहे. जम्बो राहुल, जम्बो जम्बो राहुल रा जम्बो. चुप रे पिसाळेल. को याच मॉडेल मध्ये दुसरा पीस भेटणार नाही का कलर बदलून?
अरे माकड तोंड्या, इथं सेल लागेल आहे का? रस्ते का माल सस्ते में.
चुप रे तू, चुप रे, नाही तर मी मारून टाकीन तुला.
पाहुणे हो, आपल्याला पोरग वळण बा.